भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. आणि जेवढं म्हणणं प्रभावी आहे, शब्द प्रभावी आहे, त्यामध्ये आत्मीयता आहे, तेवढाच आवाज सुद्धा तुमच्या कानापर्यंत व्यवस्थित येतोय. आमचे पवार दादांची कोळपेवाडीची साऊंड सिस्टीम आहे, त्यांच्याही करता जोरदार टाळ्या वाजवा. भाविक भक्तांच्या कानापर्यंत एक आवाज गेला पाहिजे आणि हा पोहोचला पाहिजे, ही तळमळ आहे. वंदनीय महाराजांनी आणि सगळ्या साधू संतांनी, माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी सगळ्यांनी आयुष्यात काय कमवायचं आहे तर भक्ती कमवायची आहे हा विषय सांगितलेला आहे. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीत म्हणतात का षडस खापरी वाढिले वाढोणी चोटा ठेविले ते सुनियाची उपेगा आले जिया परी. निंब निंबोळी मोडून आला तरी कावळी असीच सुकाळ झाला. भक्तिविन वाढीन दोषा लागी मोरा अंगी असे से बहु पिसे परी एकली दृष्टी नसे तियाचे परिगा. म्हणजे मोराला हजार पिस आहेत पण त्या पिसावर असणाऱ्या डोळ्यानं त्याला रस्ता दिसत नाही. तसं माणसाच्या जीवनात हजारो गोष्टी केल्या, लाखो द्रव्य कमावलं. वंदनीय महाराजांनी हेच लिहिलं ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायातल्या ओव्यांचा सारांश, अठराव्या अध्यायातला सारांश जागोजागी. कारण वंदनीय महाराज म्हणतात मी बोलतो तर मी बोलत नाही, श्री ज्ञानराज गुरुमाऊली त्यांच्या कृपा दृष्टीची सावली परंपरेने फळास आली ग्रामगीता रूपाने. हिंदीमध्ये महाराजांनी माऊलींवर एक भजन लिहिलं, मुश्किल नहीं है तुमको मुझसा अधम तराना, तुम क्या नहीं करोगे जो कुछ भी हो कराना. जगातलं कोणतं कार्य ज्ञानोबाराय करू शकणार नाही तशी गोष्ट नाही. ही भूमिका आणि हा दास्यत्व भाव, हे प्रेम वंदनीय महाराजांचं या संतांविषयीच होतं. जे माऊलींनी सांगितलं की भक्तीशिवाय काही घडत नाही, तेच महाराजांनी लहर की बरख्यामधून सांगितलं. नवीन पोरांना हिंदी भाषा समजते. चार ओळीत महाराजांनी लिहिलं, सीखा हजारो हिकमती तो क्या किया अपने लिए, लाखो कमाया द्रव्य भी तो क्या किया अपने लिए. सोन्याच्या अंगठ्यान बँक बॅलन्स असणाऱ्या माणसांना त्यांच्या संपत्तीचा कोणत्या दिवशी जर अहम झाला तर त्यांनी कधी स्मशानाच्या राखेकडे पाहावं. तेली माळी कुंभार चांभार महार मातंग पाटील धनगर देशमुख, लाखोपती करोडपती बिलियन ट्रिलियन मध्ये खेळणारे. माझ्या घड्याळात एक मिनिट होईपर्यंत सध्या जगात असा एक माणूस आहे की एका मिनिटाला पंचावन्न कोटी रुपये कमावतो. आजपासून त्यानं कमावणं बंद केलं तर पुढचे आठशे वर्ष जगातली कोणतीही सुविधा घेऊ शकतो. त्याचं नाव आपल्याला माहित नसते, पण आपण आळंदीच्या काठावर त्या घाटावर उभं राहिलो की पुंडलिक वरदा हरिविठ्ठल हे ऐकल्यानंतर श्री ज्ञानदेव तुकाराम आपसुक म्हणतो, हे विश्वातली खरी कमाई आहे. माऊलींचं नाव घ्यायला सांगायची गरज पडत नाही. धन कमावणं ही वेगळी गोष्ट आहे. गावाच्या बाहेर एक गाडं उकिरड्यावर चरते, जेवण करते, तीन लेकरांना जन्माला घालते. आम्हाला महाराज लोकांना अनेक लोक घरी नेतात आणि घरी नेल्यावर सांगतात, की आम्हाला सहा पोरं आहेत, सहा सहा फुटाचे, गाढवाला सुद्धा लेकरं होतात, एक दिवस ते मरून जाते. आमचे गुरुजी असं म्हणायचे की श्रीमंत जो चौथ्या मजल्यावर राहतो त्याच्यात आणि लेकरं बाकरांना जन्माला घालून भाजी पोळी न खाता चारा चोरून मेलेल्या त्या गाढवात, what is difference between bloody donkey and rich man? दोघांमध्ये फरक काय आहे? काहीच नाही. उपभोगाच्या फॉर्म मध्ये फरक आहे, बाकी काही फरक नाही. भक्ती माणसाला त्यापासून वेगळं करते. आणि म्हणून वंदनीय महाराजांनी त्या ईश्वराची भक्ती करत त्याला वेळोवेळी आवाज दिला. स्वातंत्र्याचा रणसंग्राम घडला त्यावेळेला ढोकबाबांनी मागच्या वर्षी उच्चार केला. ढोकबाबांना टाळी वाजून अभिवादन करा ते यायच्या अगोदर, तर सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि त्यांनी चीनच्या बॉर्डरवरचा प्रसंग सांगितला. ईश्वराला आवाज देण्याचा अधिकार फक्त दोघांना आहे, एक भक्तांना असतो आणि दुसरा संतांना असतो. वंदनीय महाराज भक्त सुद्धा आहेत आणि संत सुद्धा आहेत आणि तळमळीतून त्या ईश्वराला आवाज देतात. यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत असं जेव्हा तू म्हणतो, जब जब होये धर्म की हानी असं जेव्हा तू म्हणतो, त्यावेळेला या भारतामध्ये गल्लोगल्ली भ्रष्टाचार, व्यभिचार, गल्ली दिल्ली एक झाली, बाई बाटली समोर आली. सीता ज्यांची सती होती त्यांनीच मुन्नी बदनाम केली. संस्कृतीच्या डोळ्यामधून खरे अश्रू गळले नाही. भारत माझा देश कसा हेच मला कळले नाही. अशी जागोजागी अवस्था असताना, असा सगळा हाहाकार मचलेला असताना आकाशाकडे चेहरा करून वंदनीय महाराजांनी डोळ्यात अश्रू आणून खंजेरीवर थाप ठेवून शब्द उच्चारले, ए देवा, तू म्हणाला होता की मी येणार आहो, कधी येशील मनमोहना पाहण्या भारत आपुला पुन्हा.
कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. कधी
येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा.
ती मधुर तुझी बासुरी,
ती मधुर तुझी बासरी,
ऐकू दे एकदा तरी,
ऐकू दे एकदा तरी,
करी प्रसन्न अमुच्या मना, करी प्रसन्न अमुच्या मना पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला.
कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत पुला
भारता ग्रहण लागले, भारता
ग्रहण लागले,
अति गुलाम जन झाले,
अति गुलाम जन झाले.
तोडण्या येई बंधना, तोडण्या येई बंधना पाहण्या भारत पुला पुन्हा पाहण्या भारत पुला.
कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना पाहण्या भारत पुला पुन्हा पाहण्या भारत पुला पुन्हा.
सुख शांती व्हावया जना, ऐश्वर्य तुझ्या वेळीचे, गोपाळ गोप मेळीचे,
गोपाळ गोप मेळीचे.
नच स्वप्नी दिसे त्या खुना, नच स्वप्नी दिसे त्या खुना पाहण्या भारत फुला पुन्हा पाहण्या भारत फुला.
कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना पाहण्या भारत पुला पुन्हा पाहण्या भारत पुला पुन्हा.
तुकड्याची आस करपुरी,
तुकड्याची आस करपुरी,
तू गरुड सावरी हरी,
तू गरुड सावरी हरी.
घे धाव नंद नंदना, घे धाव नंद नंदना पाहण्या भारत फुला पुन्हा पाहण्या भारत फुला.
कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना पाहण्या भारत पुला पुन्हा पाहण्या भारत पुला.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
ओ मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, हो मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देवा शान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही.
मातीचा देव त्याला पाण्याचं भेव,
मातीचा देव त्याला पाण्यात भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव.
ओ लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, हो मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवाच्या न भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
देवाच देवत्व नाही दगडात,
देवाचं देवत्व नाही दगडात,
देवाच देवत्व नाही लाकडात,
देवाचं देवत्व नाही लाकडात,
सोन्या चांदीत नाही त्या देवाची मात. देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला.
हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, हो मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवाच्या न भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
भाव तिथ देव ही संतांची वाणी,
भावतीत देव ही संताची वाणी,
भाव तिथ देव ही संतांची वाणी, आचारा वाचोनी पाहिला का कोणी.
आचार वाचून पाहिला का कोणी?
हो शब्दाच्या बोलान शांती नाही मनी, देव बाजारचा भाजीपाला नाही बाबा, देव बाजारचा भाजीपाला.
ओ मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, ओ मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवाच्या न भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
देवाच देवत्व आहे ठाई ठाई,
देवाचं देवत्व आहे ठाई ठाई,
देवाच देवत्व आहे ठाई ठाई, मी तू गेल्या विन अनुभव नाही.
मी तू गेल्या विना अनुभव नाही,
ओ अभिमान गेल्या विन अनुभव नाही. तुकड्या दास म्हणे ऐका ही ग्वाही, देव बाजारचा भाजीपाला नाही बाबा.
ए मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, ओ मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवाच्या न भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
नाही हो.
संसाराचा बोज वाहता, संसाराचा बोज वाहता, लागला स्मरणाला, नेशील साथी कुणाला, बोल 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 नेशील साथी कुणाला.
संसाराचा बोज वाहता, संसाराचा बोज वाहता, लागला स्मरणाला, नेशील साथी कोणाला, बोल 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 नेशील साथी कोणाला, बोल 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 नेशी साथी कोणाला.
जन्मभरी भोगुनी वैभवा नाश धनाचा केला केला.
बाबा नाश धनाचा केला, बाबा नाश धनाचा केला.
रक्त शोषुनी गरीब धनाचे, रक्त शोषुनी गरीब जनाचे, सुख ना दिले कुणाला मित्रा.
बाबा सुख ना दिले कुणाला, बाबा सुख ना दिले कुणाला.
ओ मान नाही अन कीर्ती न काही, मान नाही अन कीर्ती न काही, उगाच फिरला हेला नेशील.
साथी कोणाला, बोल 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 नेशी साथी कोणाला. हे संसाराचा बोज वाहता, संसाराचा बोज वाहता, लागला स्मरणाला नेशी साथी कोणाला. बोल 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 नेशी साथी कोणाला.
धर्म वर्मना शिकला साधू संग मुळीनच केला,
बाबा संग मुळी नच केला, बाबा संग मुळी नच केला.
तीर्थ न केले व्रत ना धरिले, दान न दिले कुणाला.
बाबा दान न दिले कुणाला, बाबा दान न दिले कुणाला.
अरे विषय भोगता इंद्रिय गळले, विषय भोगता इंद्रिय गळले, मोहन अजूनही सुटला नेशील साथी कुणाला.
हे संसाराचा बोज वाहता, संसाराचा बोज वाहता, लागला स्मरणाला नेशी साथी कोणाला. बोल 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 नेशी साथी कोणाला, बोल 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 नेशी साथी कोणाला.
धनदारा सुत नाती गोती व्याप करुनिया बसला,
बसला व्याप करुनिया बसला, बसला व्याप करुनिया बसला.
प्रेम न केले शेजाऱ्यावर दुसऱ्या पाहुनी हसला बाबा.
बाबा दुसऱ्या पाहुनी हसला, बाबा दुसऱ्या पाहुनी हसला.
ओ प्रभू स्मरणाला वेळची नव्हती,
प्रभू स्मरणाला वेळची नव्हती.
प्रभू स्मरणाला वेळची नव्हती, सांगशी काय मला नेशील साथी कुणा. हो
हे संसाराचा बोज वाहता, संसाराचा बोज वाहता, लागला स्मरणाला नेशी साथी कोणाला. बोल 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 नेशी साथी कोणाला, बोल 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 नेशी साथी कोणाला.
ये शुद्धीवरी आता तरी तू भजरे भज गोपाला मित्रा.
बाबा भजरे भज गोपाला, बाबा भजरे भज गोपाला.
आसक्तीचा बंध सोडून बघ देवाची लीला.
बाबा बघ देवाची लीला, बाबा बघ देवाची लीला.
ओ तुकड्या दास म्हणे नाही तर,
तुकड्या दास म्हणे नाही तर,
तुकड्या दास म्हणे नाही तर, जा फिर चौऱ्याऐंशीला नेशील.
ए संसाराचा बोज वाहता, संसाराचा बोज वाहता, लागला स्मरणाला नेशी साथी कोणाला. बोल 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 नेशी साथी कोणाला, बोल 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 नेशी साथी कोणाला.